जालन्यात इन्कम टॅक्स कॉलनीत गणपतीसमोर गणितीय प्रयोगशाळेचा देखावा, प्राध्यापक श्रीकांत चिंचखेडकर यांचा उपक्रम. सलग एकवीस वर्षापासून गणपतीसमोर वेगवेगळ्या देखाव्यांचं आजपर्यंत सादरीकरण. आज दिनांक एक रोजी सोमवारी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार गणित हा विषय बहुतेक विद्यार्थ्यांना भीतीदायक वाटतो, पण गणित हे प्रत्यक्षात आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. गणेशोत्सवासारख्या उत्सवाच्या निमित्तानं जर आपण मुलांसमोर गणित अगदी सोप्या, रंजक आणि प्रात्यक्षिक स्वरूपात मांडलं तर त्यांची दृष्टी बदलू शकते. हा स्वानुभव लक्षात घेत प्राध्यापक श्रीकांत चिंचखेडकर गणित प्रयोगशाळा प्रयोग साकारली. गणित आणि संस्कृतीचा अद्भुत मेळ साधत ही गणित प्रयोगशाळा उभारली असून त्यासोबतच तामिळनाडूतील सुप्रसिद्ध नामगिरी देवीचा देखावा देखील सादर करण्यात आला आहे. दिपवणारा देखावाही साकारलाय. ही प्रदर्शनी विजयादशमीपर्यंत दररोज सकाळी नऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत सर्वांसाठी विनामूल्य खुली आहे. प्राध्यापक चिंचखेडकर गेल्या एकवीस वर्षापासून अखंडपणे देखाव्याच्या माध्यमातून टाकाऊ वस्तू आणि पर्यावरणपूरक साहित्यांपासून निर्जीव देखावे सादर करण्याची परंपरा जपत संकल्पना जनमानसात पोहोचवण्यासाठी एका आगळ्या प्रयोगशाळेच्या माध्यमातून प्रयोग घेऊन आले आहेत. या आहेत यंदा गणितातील गूढ ते नवा प्रयोगशाळेत जवळपास शंभरहून अधिक वर्किंग मॉडेल्स साकारले असून गणितातील मूलभूत संकल्पना आणि सूत्र देखील साकारले. सोप्या, रंजक व गमतीशीर पद्धतीनं सादर करण्यात आले आहेत. विशेष आकर्षण म्हणजे जगप्रसिद्ध गणित तज्ज्ञांचे भव्य मूर्तिरूप चरित्र. यात श्रीनिवास रामानुजन, आर्किमिडीज, महावीराचार्य, नेपियर, स्वामी भारती कृष्ण तीर्थ, पायथागोरस, भास्कराचार्य द्वितीय, Carl Gauss, Apollonius, Euclid, Sridharacharya, Baudhayana, Prashant Chandra Mahalanobis यांसारख्या भारतीय आणि परदेशी दिग्गज गणितांचं कार्य प्रभावीपणे उभे करण्यात आलं आहे. गणिताची भीती विद्यार्थ्यांच्या मनातून घालवून त्यांच्या मनात या विषयाविषयी आकर्षण निर्माण करणं हा या प्रदर्शनामागील मुख्य उद्देश आहे.
म्हणजे अहिल्यानगरला नाही खंडासा, तर तिथेही त्यांची प्रयोगशाळा सापडली होती खणून, तर दगडी अवजार वगैरे सापडले.
हां. अच्छा.
तो म्हणजे रसायनशास्त्रज्ञ होते आणि त्यांनी त्यावेळेस असं संशोधन करून ठेवलं होतं, कुठल्याही धातूचं सोन्यात सुद्धा रूपांतर करता येतं.
अच्छा.
तर मग आता ते हळूहळू सुद्धा व्हायला लागलं की समजा आपण मॅग्नेशियमचा एक अणू कमी केला, त्याचं सोडियममध्ये तात्पुरतं रूपांतर होतं.
हं, हं.
म्हणजे ह्या कला त्यांना माहिती होत्या. तर त्यांचं बऱ्याच वर्षांचं ते डोंगर. हां, गणिताचा देखाव सादर करण्याचा उद्देश आहे की दरवर्षी गणेशोत्सवात मी वेगवेगळे कार्यक्रम घेत असतो, वेगवेगळे देखावे सादर करतो. यावर्षी गणितीय प्रयोगशाळा घेण्याचा उद्देश आहे की विद्यार्थ्यांमध्ये सर्वात जास्त जे ती गणिताबद्दल भीती खूप असते आणि मग ती भीती दूर व्हावी आणि त्यांच्यामध्ये आवड निर्माण व्हावी, हा या प्रयोगामागील जो आहे तो उद्देश आहे.
हं. पण गेल्या एकवीस बावीस वर्षापासूनची प्रवेश वेगवेगळे प्रयोग आहे. यावर्षी हा गणिताचा आहे, गेल्या वर्षी विज्ञानाचा केला होता. आता नवीन या प्रयोगातून विद्यार्थ्यांना नेमका काय संदेश जाऊ शकतो गणिताच्या प्रयोगशाळेमधून?
गणिताच्या प्रयोगशाळेमधून असा संदेश जाऊ शकतो की गणितसुद्धा आपण गंमतशीर पद्धतीने खेळल्या जाऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं कसं, आपला खेळ लक्षात राहतो. तुम्ही बघा, गाणी लक्षात राहतात कारण ते मनोरंजनात्मक असतात. गणित आपल्या लक्षात राहत नाही किंवा अभ्यास लक्षात राहत नाही कारण आपण तो मनोरंजनात्मक पद्धतीने करत नाही. मनोरंजनात्मक पद्धतीने माझा उद्देश जो आहे तो मनोरंजनात्मक पद्धतीने गणित आणण्याचा आहे, जेणेकरून मी इथे जे छोट्या छोट्या पद्धतीने तयार केले मल्टिप्लिकेशन वगैरे, तर हे छोट्या पद्धतीने करण्यात लहान मुलगा सुद्धा खेळता खेळता सहज त्याला त्याची आवड निर्माण होते आणि आवड निर्माण झाली की मग मनुष्य अवघड गोष्टी सुद्धा सोडवू शकतो.
गणित हा विषय किचकट आहे आणि किचकट असल्यामुळे अनेकांचं अनेक विद्यार्थ्यांचं त्यामध्ये शिकताना लक्ष लागत नाही.
हां
या अनुषंगाने आता तुम्ही हा प्रयोग प्रयोगशाळा ही गणिताची राबवली, तर काही शाळांना वगैरे निमंत्रण दिलं का भेटीसाठी हा
हो, शाळांना निमंत्रण गेलेलं आहे आणि दरवर्षी साधारण शाळा माझ्याकडे जवळपास दहा पंधरा वर्षापासून चाळीस पंचेचाळीस शाळा मिनिमम येतातच.
आणि पुढच्या वर्षी काय असू शकतो आता तुमचा विषय?
पुढच्या वर्षी आता या वर्षीचा एक हे बघायचं साधारणतः आणि त्यानंतर साधारण शैक्षणिकच घेण्याचा उद्देश उद्देश आहे, परंतु एवढ्या लवकर की असं ठरवलं जात नाही. म्हणजे कला ही अशी असते की ती वेळेवरच सुचती बऱ्याच वेळा, त्यामुळे ते साधारण त्या दीड दोन महिने अगोदरपर्यंत जो संकल्पना चांगली वाटेल, यात समाज कुठेतरी हे होईल, अशा संकल्पना मी आजपर्यंत राबवल्या.
मला एक सांगा, आता नामगिरी देवीची मूर्ती सुद्धा यावर्षी बसवलेली आहे गणेशोत्सवामध्ये, काय नेमकं कारण आहे?
नामगिरी देवी जी आहे ती आपले जे रामानुजन म्हणून जे प्रख्यात गणितज्ञ आहे भारताचे, ज्यांचं जगभरात नाव गाजले, जवळपास तीन हजार प्रमेय त्यांच्या नावावर आहेत, तर ते ना त्यांची कुलदेवता आहे ती. आणि रामानुजन यांचा अशी श्रद्धा होती की म्हणजे त्यांनी आपल्या आत्मचरित्रात लिहून ठेवलेले आहे की मा ही नामगिरी देवी जी आहे ती मला रोज रात्री स्वप्नात यायची आणि मला प्रमेय समीकरणं जी आहे ती बरेचसे समजावून सांगायची आणि मग ते समीकरण मी जसेच्या तसे सकाळी उतरवायचे कागदावर. म्हणून मग एक गणेशोत्सव आहे, फक्त शैक्षणिक उद्देश ठेवण्यापेक्षा त्याला धार्मिक टचही देणं आवश्यक आहे, म्हणून मग नामगिरी देवीचा एक मूर्ती जी आहे ती इथे साकारलेली.
काय नाव?
मी प्राध्यापक श्रीकांत चिंचखेडकर.